आज सगळीकडेच आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात पार पडतीये. अशातच सांस्कृतिक वारसा लाभलेल्या ठाणे शहरातील जांभळी नाका या अत्यंत गजबजलेल्या मुख्य बाजारपेठेत शंभर वर्षांहून अधिक जुन्या असणाऱ्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसंच विठ्ठल रुक्मिणी माईचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच विठ्ठल मंदिरात भक्तांची गर्दी झालेली पाहायला मिळतीये. सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तर विशेष म्हणजे पोलिसांच्या श्वान पथकानं या मंदिरात दर्शन घेतलंय.
आज आषाढी एकादशीच्या निमित्त सकाळ पाच वाजल्यापासून इथे खूप गर्दी आहे आणि हे ठाण्यातलं प्रति पंढरपूरच असून सकाळपासून दर्शनासाठी पांडुरंगाच्या लाईन लागलेली आहे. त्याचप्रमाणे इकडे प्रसादही खिचडीचा दिला जातो. त्याचप्रमाणे दररोज सकाळी दहा ते बारा एक वाजेपर्यंत चारशे साडेचारशे लोकांना माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने इकडे अन्नदान होतं आहे, विनामूल्य अन्नदान होतं.
किती वर्ष मंदिराचा का
मंदिराला साधारण दोनशे आठ वर्षे झालेली आहेत. अठराशे सतरा ते अठराशे अठराचाच मंदिर असावं.
काय काय उपक्रम मंदिरामार्फत वर्षभर राबवले?
आषाढी एकादशी आज आहे, कार्तिकी एकादशी, त्यानंतर वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळाचे आठ सप्ताह होतात. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील एक असा वेगळा सप्ताह म्हणजे फक्त महिलांसाठी होतो. इकडे महिला कीर्तनकार, महिला भजनकार, नंतर महिला तबलावादक, महिला सगळे की टाळकरी, असा एक वेगळा असा महिलांसाठी खास आम्ही एक सप्ताह ठेवलेला आहे. हा महाराष्ट्रात एकमेव मी करतो आहे आणि आपल्या मंदिरात होतो आहे आणि त्याला महिलाही खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देतात.
संपूर्ण मंदिराचा जो कार्य कार्यभार आहे तो कशा प्रकारे वर्षभर चालतो आहे? काय काय उपक्रम मंदिर राबवते सामाजिक उपयोगी?
सामाजिकदृष्ट्या म्हणजे की हा शहराच्या मध्यभागी आहे आणि बाजारपेठ आहे. इकडे अनेक गरजू लोक दररोज येत असतात. कलेक्टर ऑफिस आहे, मामलेदार ऑफिस आहे, त्यामुळे त्यांच्या जेवणाची सोय व्हावी या दृष्टीने आमच्या डोक्यात जी कल्पना आलेली ती माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी <coughs> मुख्यमंत्री साहेब यांच्या मुळेही आपण पूर्ण करून रोज सकाळी अन्नदान करतो. वर्षभर रोज सकाळी जेवण विनामूल्य मिळ वाटप होतं.